राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजची जी घटना आहे ही घटना बघण्यासाठी आपल्याला जायचे सातारा जिल्ह्यात आणि सातारा जिल्ह्यातलं शिरवली गाव आहे, दुष्काळग्रस्त भाग आहे. पण जे पोलीस स्टेशन आहे हे पोलीस स्टेशन दहिवडी पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला घटना आहे. आणि थोडंसं माणूस हे आताचं कलियुग थोडंसं वेगळं घडलं. जे इतर गोष्टी आपण समाजात जगत असताना इतर गोष्टी काही घटना बघतो की बाबा कोणाची मारामाऱ्या झाल्या, कोणाची भांडणं झाली, काय झालं, पण दुर्मिळातली दुर्मिळ अशी सुद्धा घटना बघायला मिळते. आणि असं व्हायला नाही पाहिजे, पण कसं काय बा असा विषय. आणि हीच ती घटना आप आज आपण व्यवस्थितपणे बघू. ह्या शिरवली गावात रामचंद्र जगदाळे <clears throat> पासष्ट सत्तर वर्षाचं म्हातारं, कुसुम जगदाळे त्यांची बायको म्हातारा म्हातारी, शैला सचिन जाधव ही मुलगी आहे आणि तिचं लग्न करून ती माहेरी सासरी नांदते आपली विचार, तिचा काही विषय नाही. दोन मुलं होती, धाकटा होता दादा जगदाळे आणि थोरला जो मुलगा होता तो काही व्याधीमुळं म्हणजे कॅन्सरसारख्या आजारामुळं मृत पावला. त्याची विधवा बायको आणि एक दहा वर्षाचा मुलगा त्यांचा, असं कुटुंब होतं. आणि हा जो दादा जगदाळे हा वय वर्ष पस्तीस, अजून लग्न नाही झालं बी असतं, पण ह्याचा विषय दादा जगदाळे भोवतीच ही घटना फिरते. दादा जगदाळे हा शाळेत गेल्यापासूनच इबलीस इबलीस म्हणजे तो त्या शिक्षकांच्या खोड्या काढ, शिक्षकाचा माराचा मार ही कर, शाळेत सापसूड, शाळेत पोरींचे बेंच वेगळे असतात आणि पोरांच्या बेंच वेगळे असतात. हा शाळेत पोरींच्या बेंचखाली बेंडकुळ्या सोडायचा. मग पोरीं तोंडमध्ये किती कालवा करतात, तिकडं आरोड झाला की याला लय आतून बरं वाटायचं. ही असं उद्योगी बाळ. आणि तर दहावीत नापास झाला, बाहेर आला, गुटखा खायला शिकला, गुटखा खायला शिकला. मग कोणतरी म्हणलं बुवा खरीद असंच पिकअप गाड्या असतात, त्या पिकअप गाड्यामध्ये तिथून जिल्ह्याच्या ठिकाणी पुण्याला वगैरे साताऱ्याला वाहतूक केली जाते भाजीपाल्याची, तरकारीची. मग हा म्हणला मला पैसे मिळते आणि काही बुवा आपलं जमन, ते टमाट्याचं कॅरेट भरायचा, टमाट्याच्या गाड्या भरतात, पिकअपवाल्याला माहिती ना का बा हा हमाली बी करतो आणि बरोबर बी येतो, चांगले म्हणले. पिकअपच्या गाड्या भरायचा, त्या त्याचं त्याला हमाली तर मिळायचीच, पैसे मिळायचे, हे चैनीसाठीच पैसे. पण रात्रीचं जागावं लागतं म्हणून पिकअपवाल्यांनी त्यांना त्याला दादाला गुटखा खायला शिकवलं. अरे खा म्हणले, याला चक्कर आल्यासारखं झालं सुरुवातीला, पण ते गुटखा खायला शिकला. गुटखा खायला म्हणले तंबाखू मळून दे, मी स्टेअरिंगवर बसलोय, ड्रायव्हर म्हणायचा, दोन इड्याची मळ, एक बारीक तू घे आणि एक मला दे. माणसाच्या आयुष्याची सुरुवात कशी होती बघा, माणूस घसरतो कसा तेवढं लक्ष ठेवा.
त्याने बी तंबाखू घेतली, थोडं उमदाळलं, ही नाही नाही म्हणलं क्लिअर होईन. तंबाखू खायला शिकला, गुटखा खायला शिकला. मग विषय आला ब बिअरचा. ड्रायव्हिंग धंदा तसा आहे, गाडी हायवेनी चालली सिटीकड किंवा ड्रायव्हिंग धंदा असा आहे की त्या रस्त्यानी दोन्ही बाजूला सारख्या तुम्हाला बोर्ड दिसणार, एक डाबा म्हणजे जेवणाचा आणि दुसरा दारू म्हणजे बारचा. हा, तेवढे तेवढे लाखो करोडो बोर्ड पार करून सुद्धा बॉस व्यसनाला बळी न पडणार ड्रायव्हर आपल्याकडे आहेत. पण जे पडले ना ते काही फोटोत गेले, काही येड्सनी गेले, काही गावात दहा वीसची वीसची दे वीसची दे म्हणत फिरतात, त्यांना काम नाही काय नाही, अत्यंत भनंग अवस्थेत अशा प्रकारे तरा. हा दादा हळूहळू दारूच्या इतका व्यसनी गेला की त्याला सकाळ उठली की लागायची. पण ही बोलायला जरा बाथरी होतं. ही काय केलं तर गावात गेलं की वीस रुपयाची दारू घ्यायची, मग सोनाराच्या दुकानात जाणार, मला काय माहीत नाही का म्हणणार तू, हा चोरीचं सुद्धा सोनं घेतो तू, हा आपल्याला माहीत सगळं, पण आपण कसं आहे पोलिसांचं माझं लय ओळखी, तापाय तळात तुम्हाला सांगतो लय ती लय ओळखी सांगतात. ते म्हणायचं माझी लय ओळख आहे, तू वीस रुपये दे फक्त, तू सेफ मग, हा सिक्युरिटी म्हणे म्हणे यार, हा पण वीसच आपण जास्त नको आपल्याला. त्याच्याकडून वीस घेतलं की त्या ठिकाणी जे अवैध दारू विक्री, अवैध दारू विक्री जवळजवळ गावोगाव सगळीकडेच मिळते आता. ते ते नेहमी खरे बोलावे आणि ते सत्यवादी असा काही विषय राहिला नाही. महाराष्ट्रात सगळीकडे मिळते, बऱ्याच जणांचे हप्ते हप्ते जातात, बऱ्याच जणांना कारवाई पोलिसांची होते काही ठिकाणी, आणि थोडे मग एक दोन किलोमीटर लांब नेऊन पोलीस तर गाडीत नेतात त्यांना आणि तिथून कॉम्प्रोमाइज करून दहा वीस हजार दिले की परत सोडून देतात. हे काही जगाला लपून राहिलेलं नाही, प्रत्येक गावात ते होते. ते अवैध विक्री ही फुगेतली दारू म्हणतात त्याला, प्लॅस्टिकच्या फुग्यात वीस रुपयाला फुगा, त्याच्यासाठी ते दिवसभर कुठं काम मिळू नाही मिळू वीसचं फुगा हाणायचं. आणि एवढं फुगं हाणून हा ज्या वेळेस घरी यायचा त्यावेळेस त्याचा बाप रामचंद्र जगदाळे तो घरी आला, अंधार पडता की त्या बापाला हाका मारायला सुरुवात करायचा. फुल प्यायला टिंगणं ते बळच कधी कधी पार पे पॅन्टीत मुतलेलं बितलेलं वागाळ बिगाळ त्याचं. हा रामभाऊ कुठे गेला, इकडे कुत्रे हो इकडे या जेवायला वाडा, डंगरे जेवायला वाड. त्या बेताडांची आरोळी खतरनाक राहते. रामभाऊ तू माझाच बाप आहे का, मला डाऊट आहे डाऊट आहे, ही जमीन फुकून टाक, बिझनेस कर बिझनेस, असं ते म्हणायचा. ते रामभाऊ ते म्हणजे रामचंद्र जगदाळे त्याचे वडील आयला म्हणले काय तमाशा आहे बाबा, पण ते आपल्या नशिबाला म्हणले चांगलं होतं, ती मेलं आणि ही वक्त राहिलं, म्हणले काय करावं नशिबाचं बघ.
तेवढ्या तो थांबला नाही, ती गप बसायचं जाऊन द्या बिऊन द्या. मग एक दिवस नवरा बायको म्हणले ह्यांना आपण थोबाडूच चांगला. एक दिवस त्यांनी धुतला त्याला, धुतला तर मग तर लय त्रास द्यायला लागला, शिवाय द्यायला लागला. त्यांनी रा रागाच्या तडाख्यात गवताची जी वैरणीची गंज असती तीच पेटून दिली. मग ग वैरण लय मागे तुम्हाला सांगतो, जन ज्याकडे जनावरं पाळतात त्याला वैरणीचं महत्त्व माहिती. काडीपाहिजे आपलं एक दोन एक दोन पेंड्या गुरांना बरं होतं रा टाकायला जरा मध्ये आधी सगळं हिरवं काही पारवं काही वाळलं काही असं. ह्यानी व वैरण पेटून दिल्यावर दोन तीन हजाराचा कडबा जाळून टाकला. आईला म्हणले काय करावं, मग तर लय शिवी द्यायला शिवी आला की रामभाऊ तुम्हाला मारला, लगेच ठोकारा. राम बापाला हाणायला सुरुवात केली त्यांनी. तुम्हाला खरं सांग, मग आईला नाही आणलं, बापाला ठोकारा आला होते, बाप तर रडकुंडी आलं बा. आईला म्हणले काय करावं आता, उपायच नाही. मग ह्यांनी कुठं औषध कुठं घाल कुठं हे काय कर की बाबा ह्याची दारू सुटावा दारू सुटावा, दारू सुटत नाही. दारू ही माणसाला घेऊन जाते डायरेक्ट. जो लय त्याच्या आहारी गेलाय ना, म्हणजे इंडिकेटर लागले, तोंड सुजलेलं, मांडगुट बारीक झालेलं, पोट थोडं सुटलेलं, लाल पडलेला गडी म्हणायचं आऊट हे आपले दोन तीन, म्हणजे ते फक्त शरीराने जिवंत असतो, ऑलरेडी तो माणूस गेलेलाच असतो. आता दिवसामागं दिवसात होते, त्याची नजर पडली. आता पस्तीस हजार काय लग्न झालं ना, होण्याची शक्यता बिलकुलच कमी आहे. त्याची जी वहिनी सुद्धा याची वाईट नजर. एक दिवस त्याने वहिनीची छेड काढली, म्हणजे तिला म्हणजे मी छेडछाड केली किंवा म्हणला तू तर लय माया डोक्यात आहे, एवढं पाच सहा वर्ष झालं माझा भाऊ मरून, तू लई शाबूत राहिली का आज, काहीतरी असलं पाहिजे, मला दिसलं नाही बरं का अजून म्हणला, मग काहीतरी असनच. ती वहिनी अशी होती की ती लई बेची याला, ही आपली त्या सासू सासऱ्याच्या आडत अडायची आणि भावाला फोन करायची, मला मला ते बे पेताळायची बे वाटतं बॉस, तसं दबकूनच होती त्याला. पण ती बिचारी घरंदाज स्त्री, चांगली स्त्री आणि आईबापाने चांगले संस्कार केलेली स्त्री होती. नशिबाचा भोग, नवरा गेला मरून, ती आपलं तिथं कामधंदा आय पण सासऱ्याचा आणि सासूचा आधार करायची ती याच्यापासून संरक्षणासाठी. म्हातारीची आडत अडायची, कुठं कामाला जाय, पण लक्ष होतं की हे हो हरामखोर काहीतरी करू शकतो एका, ती हुशार होती तशी. आणि दहा वर्षाचा मुलगा झाला होता त्यांना, मुलगा दहा वर्षाचा, सगळे हुशार असताना हे छेडछाड चालूच याची. आता ह्याचं हे असं प्रकरण माणसाला शेवटी लिमिट आहे हो क हे करायला, म्हणजे सहन तरी कवर करायचं. मग एक दिवस ह्यांनी असं ठरवलं, आई बाप आणि बहीण जी होती ती त्या शिरवलीची यात्रा असल्यामुळे यात्रेला माहेरी आली होती. ती बहीण बी त्यात सामील झाली. तिचं नाव आहे शैला सचिन जाधव, जाधवांना दिली तिच्या जगदाळ्यांची मुलगी, ती आली. ह्याच्यात फक्त सहभाग नव्हता त्या वहिनीचा, का तिचा जो मुलगा होता दहा वर्षाचा, त्याला बी या म्हाताऱ्याने बरोबर घेतलं. आरोपी झाले चार. आता यांनी ठरवलं की ह्याला संपवायचा, म्हणजे संपवायचा कसा काय प्लॅनिंग केलं. तर आईचं काय काय म्हणली, मी जन्म दिलेला आहे, मी सांभाळलेला आहे आणि आपल्या सगळ्याचं जीवन आपण कष्ट करतोय खातोय, रोज जर नरक होत असन, दिवसभर लोकांचं काम करायचं आणि रात्री संध्याकाळी दहा आणि अकरा आणि बारा वाजेपर्यंत याचा धिंगाणा ही कवर चालायचं, आपण ह्याला मी जन्म दिला आहे आणि मीच याला संपणार. बघा दर ती अशी गोष्ट आहे, पाठीमागं भीमा वातिया जी जगण्यास अयोग्य आहेत त्याला हे पाण्यात घेते बघा. हां, घेणार म्हणजे घेणार. सीतामातेला कसं पृथ्वीने आत घेतलं होतं, जे योग्य जगण्याचे ना तेच इथून पुढच्या काळात जगणार, सगळ्यांना ती आत घेणार पोटात आपल्या, नष्ट डायरेक्ट. आता दिवस उजाडला, ही घटना दोन हजार तेवीसची आहे. त्या रात्री ज्यांचं प्लॅनिंग झालं की ह्याला संपवायचा दादाला, मग दादा जगदाळे हा साडेदहा वाजता आला. आता माडाचा ठरल्या म्हणले मग विषय वेगळा असतो, त्या दिवशी काय प्रतिकार कोण करत नाही, शिव्या दे काय कर काय कर, त्याला माहित होतं की याला जेवाया घालायचं आणि झोपणार ह्यो, पण ते काय जेवण जेवा ते जेवण तरी काय जेवण तुटलेलं असतं, ते अल्कोहोलमुळं काय होतं, अर्धे खाल्ली तर खाल्ली, चतकूर खाल्ली तर खाल्ली, नाही तर तुटलं. आणि जो अल्कोहोल पिऊन जेवण मजबूत करतो ना त्याला काय होत नाही, तुम्हाला सांगतो. पण जो अल्कोहोल दाबायला जेवण मजबूत लागतं, आणि अल्कोहोल हे <clears throat> द जास्त जेवण आहारी गेल्यानंतर जेवण कमी होतं, जेवण कमी झालं की मानगुट बारीक होतं, असा विषय. आता याला म्हणले काय द्यायची शिव्या देत होते, शिव्या देऊन दिल्या, सगळं दिलं, त्याला वरंभात दिला, त्यांनी ते वाचा वाचा खाल्लं, निम्मं तोंडाला निम्मं मिशाला, ते का त्यांचं लाईफ लय बेकार राहतं. तोंड पुसलं तर पुसलं, नाही तर तसंच खरकाटं पाणी पिलं, बास टाकली होती बाहेर, त्यांना कोण घरात जाग येत, घरबीर काय नाही, तिकडं बाहेर बाजव झोपलं की त्या गुंगीत त्या ते मेल्यावानी पडलं बा. साडे अकराच्या आसपास बरोबर हे चौघजण उठले. तो जो मुलगा आहे बारका दहा वर्षाचा भावाचा, त्याला यांनी सु साथीला घेतलं, रामचंद्र जगदाळे, बायको कुसुम जगदाळे आणि शैला जाधव ही मुलगी आणि चौथा तो मुलगा. ह्या चौघा जणांनी दार, आता तुम्हाला माहिती आहे गुराच्या घरी आहेत ना, दार दोन तीन गाय असल्या ना दार काढली ना बाबा, दार काढायला बाला लागतो. बाला म्हणजे एक सात आठ फूट चराट असतं आपलं दावं रशी, ती सुताची असते. दारा काढली की तिचं काम तेवढंच, पायखूट घालणं, गायला बाला घालायचं आणि दार काढायची, आणि ती रशी तिथंच खांबाला बांधलेली असती. ती बाल्याची रशी घेतली आणि त्याचा हातपाय पहिल्यांदा त्यांनी आधी बांधून टाकलं आणि त्या दा बाल्यानी त्याचं गळा आवळून दोघांनी इकडं दोघं इकडं ताडफड, ती काय मेलेलं मेलेलं त्याचं काय, त्याला गेलं खलास, त्याला खलास केल्यावर म्हणले आता म्हणले काय ना रशी ठेवून द्या परत. बाहेर जो बल लावला होता सी एन एल पी जीचा बल, काय एल पी जी नाही काय म्हणते त्याला, तो बल काढून ठेवला पांढरा वर आणि झोप म्हणले आता काय नाही, आता बाराला त्याला मारला होता. हे सगळे जाऊन झोपले. चारही आरोपी जसे झोपले, साडेपाच सहा वाजता उजडाचा टाईम तांबडं फुटायला लागलं की बनाव करायचं म्हणून रामचंद्र जगदाळे त्याचा बाप ज्यांनी मारलं ते उठला बा, म्हातारा उठलं, बाहेर जा बघत तो पोरगा निश्चित पडलेलं असं तसं. ह्यांनी सहा वाजता आरडी ठोकली, म्हणला मग कुत्री बघत होती आणि गडी पळालं इकडे, मी बघितलं कुणीतरी माझ्या पोराला मारलं, दादाला मारलं. आणि त्या आईने रडायला सुरुवात केली, बहिणीने रडायला सुरुवात केली. आखो एवढा आरोड सकाळ सकाळ झाल्यावर त्या शिरवली गावात यात्राच त्यांची पार ही झाली. आयला म्हणले काय झालं बुवा, कसं काय मर्डर झाला, काय काय झालं. आणि ती पियाताड म्हणले त्याला कोण मारायचं बुवा, आणि ती कोणाला शिव देते गावात, त्याला कोण थापड सुद्धा मारत नाही, एका थापडीत मरण ती, त्यामुळे त्याच्याकडून नादाला लागत नव्हतं. ती चालेल मारायला आणि त्याच्या काय नादाला लागायचं असं आहे. आयला म्हणलं काय झालं असं बुवा. ही घटना कळली पोलीस पाटील मधुकर देवकर त्या गावातले, ते त्यांनी फोन केला पोलीस स्टेशनला, देवडी पोलीस स्टेशन. आणि त्या ठिकाणचे पोलीस अधिकारी, पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे हे कर्तबगार पोलीस अधिकारी त्या ठिकाणी आले, सिनियर होते. त्यांनी आपले त्यांच्या लवाजम्यासह आले. पहिल्यांदा घेतला कोपच्यात रामचंद्र जगदाळे बापाला, काय विषय नेमका? खाना म्हणले पाठक कुत्री बुकली, साडेपाच वाजता मी जागा चालून गडी पळत होतं इकडं, कुठं इकडं ह्या रानात पळत होतं का? बरे हां तिकडं पळत होतं, आणि कोणतरी माया पोराला मारलो, लागला रडायला. बरं आता ते पुढं जे ते दाखवत होतं ह्या रानाकडे पळालं, त्या रानामध्ये नांगरून पाळी घातली होती. तुम्हाला माहिती शेतकऱ्याला माहिती, पाळी घातली ना एकदम पाय जरी ठेवला तरी तो एवढा आत जातो कंप्लीट, ईदभर आत जातो, भुसभुशीत राहण्यात कुत्रं गेलं तरी त्याचा पाय ठसा उमाडतो. ते त्या कडेलाच गेले रानाच्या, सगळीकडे बघितलं प्लेन पाळी घातलेली आहे, एकच माणूस आलेला चित्र कोणतरी आलाच बा पावार सोडायला, आऊत सोडायला काहीतरी. आयला बोले गडी पळाला इथं तर काही चिन्ह नाही. त्याला थोडा डाऊट झाला, कारण ते पोलीस खतरनाक असतात, तुम्हाला जातो. बरं असून दे असून दे, त्याचा मोबाईल कुठे आहे मृताचा? ते चोरांनी नेला असेल भाऊ, ते आम्हाला काय माहिती नाही. बरं तसं आहे का, बरं सगळी बाहेर वासा, बाहेर वासा गेली. पोलिसांनी सूचना दिल्या असं त्यांच्या कॉन्स्टेबलला, शिपायांना की तुम्ही आता घरात जाऊन हा मोबाईल काढा, कुठं कोणा मोबाईल दडून ठेवला असणार, कुठं खोसल्या का बघा, डबडी डुबडी सगळी चाळा. तर एका डबड्यामध्ये बी होतं, ह्याचं धन धन होतं, आणि त्या धन्यात ते मोबाईल, त्या मोबाईलला रक्त पण थोडं लागलं होतं, मोबाईल आणून दिला. यांची तर बोबडीच वळायची बंद झाली. बलाचा काय विषय म्हणले, बल लाईट नाही काढून ते चोरट्यांनी काढून चोरट्यांनी ठेवला का बरं. मग ते प्लॅस्टिकच्या कागदात तो बल आल्हाद घेतला का, तर त्याच्यावर जे ठसे नंतर सापडले ते त्याच्या बापाच्या, तुम्ही बापानेच बल काढला. ह्या सगळ्या बारीक सारीक लहान सहान गोष्टी एकत्र करून केस बांधली जाते, तुम्हाला सांगतो. ती केस कोर्टात सादर केली जाते आणि ते कोर्टात सादर केल्यानंतर त्याच्यावर नि निकाल होतो. कोर्ट खरं काय आणि खोटं काय काय घडलं कोर्ट बघायला येत नाही. तुमचे पुरावे जेवढे मजबूत, केस जेवढे मजबूत, मग साक्षीदार जेवढे मजबूत, तेवढे ते पारदर्शक केस तुम निकाल तुमच्या बाजूने लागतो. की सत्य आणि खरं काय खोटं काय बघून न्याय होत नाही, तर पुरावे तुमचे पेपर काय बोलतात त्याच्यावर न्याय होतो, असा विषय. त्याच्यामुळं ती जी स्थानिक कोर्टाची केस तुम्ही हाय हायकोर्ट सुप्रीम कोर्टापर्यंत जरी गेली तरी जे आपण ज्याला एफ आय आर म्हणतो, फर्स्ट रिपोर्ट, तो रिपोर्ट पहिल्यांदा जो रिपोर्ट केला तर ते फार हे केलं. पोलिसांच्या लय रँक आहेत, पण तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी जे लिहितील ते फार महत्त्वाचं असतं. आणि ते पोलीस जेवढे सक्षमपणे चांगलं काम करतील तरच, नाही तर त्यांनी का थोडं पाच पन्नास हजार घेऊन लाख रुपये घेऊन वाकडं तिकडं काहीतरी कच्चे दुवे ठेवलेले ह्याच्यामध्ये ती सुप्रीम कोर्ट कोर्टापर्यंत जरी केस गेली, केस मार खाती आणि न्याय मिळत नाही. ही वस्तुस्थिती आहे. ही पोलिसांची जबाबदारी ह्याच्यामध्ये फार महत्त्वाची आहे. असं आहे. ही केसमध्ये त्यांना अटक केलं, त्यांना व्यवस्थित कसून चौकशी केली, ते कबूलही झाले. आता ह्याच्यात परिस्थिती अशी आहे की ही केस आणि हे चार आरोपी ज्यावेळेस कोर्टात हजर केले त्यावेळेस जे दहा वर्षाचा अल्पवयीन मुलं आहे त्याच्यावरसुद्धा केस केली होती. फक्त ती वहिनी होती तिच्यावर केस नव्हती केली, किंवा तिचा त्यात हा गुन्ह्यात हस्त ही नव्हता अजिबात सहभाग. त्या दहा वर्षाच्या मुलाला बालसुधारगृहात पाठवण्यात आलं आणि तिन्ही जे आरोपी आहेत यांना अजूनही ह्याच्यात येते, कारागृहात आहेत. अशा प्रकारे हा जो मुलगा आहे दादा, स्वतःच्या आईवडिलांनी बहिणींनी दादाला जगदाळेला संपवला, अशा पद्धतीने संपवला. तुम्ही जर आजारी पडला आहे दादाऐवजी तुम्ही समजा दारूविषयी दारूने एक केस गेली, हा याचा खून केला समजा, तुम्ही जर आजारी पडला, तुम्ही जर दवाखान्यात असतान पण चांगले असतान तर तुमच्या किडण्या जाऊन द्या, हृदय जाऊन द्या, लिव्हर जाऊन द्या, कॅन्सर होऊन द्या, आई वडील बहीण हे समाज किंवा नातेवाईक काही हे जमीन विकणार आणि तुम्हाला वाचवणार. पाच लाख लागून दहा लाख लागून अशी अनेक उदाहरणं आहेत बघायला. फक्त तुम्ही दोरीत पाहिजे ना तुम्ही सर. आणि शीत परिस्थिती अशी आहे की चांगला दड दड दडधाकट माणूस फक्त दारूमुळं इतका वायाला गेला की स्वतःच्या घरच्यांनी त्याला वाचवलं नाही, त्याला चांगला हाय असताना मारून टाकला. ही पस्ती वर परिस्थिती समाजाची तुम्हाला सांगतो लय वाईट. त्याच्यामुळं काही घेत्यात त्याच्यात लय प्रकारे दारू तुम्हाला सांगतो. ते डेलीमधले वेगळे, महिन्याने येणारे वेगळे. महिन्याने प महिन्याने जर नाईन्टी घेत असेल ना, महिन्याने एक क्वार्टर घेत असेल ना, त्याला दारोडा म्हणूच नाही म्हणूच नाही. आणि कवा तरी घेतली तर दारू औषधच काम करते, हे खरं आहे तुम्हाला सांगतो. हां, नाय नाईन्टी एम एल एक महिने एकदा घेतली ना दारू. आता मोठे मोठे बिझनेस पेन ह्यांच्यावर कोटीच्या डील होत्या, ती दारू पेतच करतात तुमच्या भाषेत सांगतो. गोव्याला गेल्यावर ती शॅम्पेन पिणार, स्कॉच पिणार. स्कॉच म्हणजे हाय फाय असतील, आपलं ब्ल्यू लेबल रेड लेबल, ते ते कधी असं दारुडी बिरडी होत नाही, ते पडत नाही कुठं. हां, ते टिपमध्ये पाचशे देतात, हजार देतात, दोन हजार देतात आणि हॉटेलचं बिल रात्रीचं तीस तीस हजार भरतात. ही लोकं काही ती काय बेवडी आहेत का मग? ती काय पेत नाही का? दारू पी प्यायचं स्टँडर्ड स्टँडर्डप्रमाणे पिया आणि कवा प्या, महिन्यातून एकदा प्या तर चांगली आहे. आणि तुम्ही का दिवस उगावतात हात तारखा पाहिला तुम तुमचं संपलं म्हणायचं, तुमचा गॅरंटेड कार्यक्रम. हा, दारू सोडणं इतकं सोपं नाही, त्यांना ठेवा. त्याच्यामुळं दारू दारूला तुम्ही पिलं पाहिजे, दारूने तुम्हाला नाही पिलं पाहिजे. एवढं केलं ना तरी आज लय झालं, एवढा बोध घेतला तरी. तर तेवढं तुम्हाला काय बोध पर वाटत असेल व्हिडिओ तर आजचा व्हिडिओला लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.